श्री स्वामी समर्थ. बखर. लेखक श्री गोपाळबुवा केळकर. संपादक श्री रामचंद्र चिंतामण ढेरे. अनमोल प्रकाशन. भाग चौदा. शूद्र स्त्रीस पुत्रप्राप्ती. मंगळवेढ्यास एक साठ वर्षांचा शूद्र होता. त्याची बायको बावन्न वर्ष वयाची होती. तिला संतान नसल्या कारणानं ती फार कष्टी असे. बाई पतिव्रता असून फार भाविक होती. एकदा बसाप्पा तेल्याची आणि तिची गाठ पडली. महाराजांची विचित्र लीला त्यानं बाईंना सांगितली आणि उपदेश केला. तू स्वामींची भक्ती करीत जा, नित्य दर्शन घेतल्याशिवाय भोजनच करू नको, म्हणजे श्रींच्या कृपेने तुझं मनोरथ पूर्ण होईल. त्या दिवसापासून बाईनं तसा नेम धरला. जिथे समर्थ असतील तिथं जाऊन ती दर्शन घेत असे आणि त्यानंतर भोजन करीत असे. याप्रमाणे दोन वर्ष तिनं केलं. पुढे एकेवेळी बाई दर्शनास आली असता तिची सप्रेम भक्ती पाहून महाराज प्रसन्न झाले आणि हास्य करून तिला म्हणाले, त्या पलीकडच्या वृक्षाचा चीक काढून साखरेतून खा, म्हणजे तुझं मनोरथ पूर्ण होईल. बाई वृक्षाजवळ जाऊन पाहते तो तो शिरसाचा वृक्ष होता. पांढरा शुभ्र चीक त्यास आला होता. तो काढून घेऊन श्रींच्या आज्ञेप्रमाणे त्यात साखर घालून बाईनं खाल्ला. दयाघनाच्या कृपेमुळे बाई गर्भवती होऊन तिला सुलक्षणी पुत्र झाला. श्रींच्या चरणांवर पुत्राला घालून ती पतीपत्नी आनंदानं राहू लागली. श्री स्वामी समर्थ. बखर. लेखक श्री गोपाळबुवा केळकर. संपादक श्री रामचंद्र चिंतामण ढेरे. अनमोल प्रकाशन. श्री स्वामी समर्थ.